हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक सुपर इफेक्टिव्ह स्किन केअर प्रोडक्टबद्दल, म्हणजेच Oriflame Novage Proceutical A H A Peel Solution. जर तुम्हाला त्वचेवरील निस्तेजपणा, ड्रायनेस म्हणजेच रुक्षपणा, डाग किंवा ओपन पोर्स कमी करायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या प्रोडक्टमध्ये विशेष असं काय आहे तर यामध्ये एक ए एच ए आहे. ए एच ए म्हणजे alpha hydroxy acid peel solution. यामध्ये दोन पॉवरफुल म्हणजे जे आपल्या स्किनला इफेक्ट देणारे दोन ए एच ए आहे व ते दोन कुठले आहे तर लॅक्टिक ॲसिड आणि ग्लायकॉलिक ॲसिड. हे दोन्ही ॲसिड आपल्या त्वचेवरील मृतपेशी काढून टाकतात आणि आपल्या त्वचेला स्मूथ करतात, म्हणजेच मऊपणा देतात आणि तसेच त्वचेला नैसर्गिक ग्लो देखील मिळतो. आता क्लिनिकली प्रूव्हन झालेलं आहे की जेव्हा आपण म्हणजे कंपनीने प्रोडक्टची जी कन कन्झ्युमर टेस्ट घेतली त्या टेस्टमध्ये एक्क्याण्णव टक्के लोकांनी सांगितलं आहे की स्किनवरचा म्हणजे त्वचेवरचा जो रफनेस आहे तो बऱ्यापैकी प्रमाणात कमी झालेला आहे आणि चौऱ्याण्णव टक्के लोकांना असा फरक दिसला की निस्तेजपणा कमी होऊन स्किन ब्राईट झाली आहे आणि हे रिझल्ट फक्त चार आठवड्यामध्ये लोकांना दिसलेले आहेत. मग आता प्रोडक्टचे फायदे काय काय आहे? त्वचेवरील जी आपली मृतपेशी आहे त्याला एक्सफ्लेट करण्याचं काम करते, स्किन स्मूथ आणि क्लिअर होते, त्वचेवरचा निस्तेजपणा बऱ्यापैकी निघून जातो आणि त्यामुळे आपली त्वचा ब्राईट दिसते. त्याचबरोबर त्वचेवर जे येणाऱ्या छोट्या छोट्या सुरके सुरकुत्या आहे म्हणजेच फाईन लाईन्स आहे त्या देखील कमी होतात आणि आपल्या त्वचेवर असणारे जे पोर्स आहे त्याचा देखील लुक कमी होतो. आता हे वापरायचं कसं? संध्याकाळी क्लिन्झिंग केल्यानंतर आपल्याला हे वापरायचं आहे. चेहरा आणि मानेला अगदी सेम अमाऊंटमध्ये वापरायचं आहे. आठवड्यातून एक दोन वेळा आपल्याला हे लावायचं आहे. त्याचबरोबर डोळ्यांच्या भागापासून दूर ठेवायचं आहे. जर आपण ए एच ए वापरत असू तर आपल्याला दिवसा सनस्क्रीन नक्कीच लावलेला पाहिजे. आता प्रोडक्टबद्दल जर सांगितलं तर प्रोडक्ट हे तीस एम एल आहे, पण हे प्रोडक्ट आपण कोणासाठी देणार आहोत तर हे प्रोडक्ट आपण देणार आहोत ज्यांची स्किन डल आहे किंवा अनइव्हन टेक्स्चर आहे. अनइव्हन टेक्स्चर म्हणजे त्वचेचा काही भाग मऊ आहे आणि काही भाग हा हार्ड आहे म्हणजेच रफ आहे, त्यांच्यासाठी आपण देणार आहोत. त्याबरोबर त्वचेवर जर ब्लेमिशेस असतील किंवा फाईन लाईन्स, रफ स्किन या अशा प्रॉब्लेम असणाऱ्या स्किनसाठी आपण ए एच ए देणार आहोत. ऑइली किंवा ड्राय दोन्ही स्किन टाईपला हा योग्य आहे, पण सेन्सिटिव्ह स्किनला हे चालणार नाही. आता जर तुम्हाला स्किन अजून ग्लो करायची असेल किंवा स्मूथ हवी असेल तर P H A peel solution हा एक उत्तम पर्याय तुमच्यासाठी आहे.
ह्या महिन्याच्या कॅटलॉगमध्ये हे नवीन लॉन्च झालेलं आहे आणि इथून पुढेही हे आपल्याला नक्कीच बघायला मिळणार. त्यामुळे सर्वांनी ह्या पिल सोल्युशनचा फायदा घ्या आणि हे प्रोडक्ट स्वतःसाठी नक्की मागवा. Thank you.